नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. Me South Indian temple khichdi टाकली होती, कदंबा प्रसादम, पण ते काही दुर्दैवाने रेकॉर्ड झालं नाही. त्या दिवशी भयंकर पाऊस होता आणि इंटरनेट नसल्यामुळे, आणि दुसरी गोष्ट माझ्या या म्हणजे फोनमध्ये पण प्रॉब्लेम आल्यामुळे झालं नाही. तर मी आज ती खिचडी परत टाकते आहे. आणि दुसरी एक रेसिपी माझी अपलोड झाली, ही टाकायची राहिली होती, ही मी आता टाकते. त्यानंतर आपल्या आजच्या दोन दुसऱ्या रेसिपी आहेत त्या पण आपण बघूया. यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण स्वयंपाकघरात जाऊन पाहू. सगळ्यात आधी तर मी तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ असं हे घेतलेलं आहे. पण याचं प्रमाण मी असं केलेलं आहे की मी पाऊण कप तांदूळ घेतले, अर्धा कप तुरीची डाळ, अर्धा कप मुगाची डाळ आणि पाव कप तुरीची डाळ, एवढंच या कपाने मी घेतलेलं आहे. तर हे तर झालं याचं. पण टेम्पल खिचडीमध्ये विविध भाज्या टाकल्या जातात. तर हा टमॅटो आणि फ्लावर, हा बटाटा आणि हे मटरचे दाणे हे मी यामध्येच टाकले, कारण माझा हा फ्रोझन मटर आहे. तर ह्या तर चार भाज्या झाल्या, पण त्या व्यतिरिक्त बऱ्याचशा भाज्या मी उकडवून घेतलेल्या आहेत, या मी तुम्हाला दाखवते. हे सुरण, हे गाजर, सगळ्यात महत्त्वाची ही असते शेवग्याची शेंग, त्याच्यानंतर वांगं, नंतर आपलं भोपळा, दुधी भोपळा, सुरण, याच्या शेंगा, गवारीच्या शेंगा, वाल तर नाही मिळाला आता, या चवळीच्या शेंगा, असं हे सगळं मी यामध्ये टाकलेलं आहे. हे उकडवून घेतलं कारण भाज्या शिजायला खूप वेळ लागतो. त्यामध्ये हे सांबार पावडर सगळ्यात शेवटी टाकली जाते आणि या खिचडीमध्ये काजू टाकले जातात. काजू नाही आहे म्हणून मी शेंगदाणे टाकणार आहे. तर आता आपण बघूया हे थोडंसं. पहिले तर आपण ही खिचडी जी आहे, हा जो तांदूळ आहे, हा आपण आपला तांदूळ शिजवून घेऊ. तर त्याला तांदूळाला शिजवायसाठी मी तुपाचीच फोडणी देणार आहे. थोडंसं तूप मी टाकलं आहे कारण आपलं मटेरियल जास्त नाही आहे, मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं, त्यामुळे मी तो प्रकार केलेला आहे. या खिचडीमध्ये मी थोडंसं जिरं घालणार आहे.
हे जिरं घातलं आणि आता हिंग थोडं, जिरं फुटतंय तोपर्यंत मी थोडासा हिंग यामध्ये घालून घेतला आहे. थोडीशी हळद. आता हे आपण कमी केलेलं आहे गॅस. आता ही जी तांदूळ आहे हे मी यात टाकते. हे आपण थोडेसे परतून घेणार आहोत. आता हे परतून घेतले की मग यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि मीठ. पाणी आपण बेतानी टाकणार आहोत, कारण आपण जेव्हा त्या भाज्यांना फोडणी घालतो तेव्हा त्या पाण्याला सगळ्या गोष्टी त्या पाण्यामध्ये टाकल्या जातात आणि मग ती खिचडी फार छान होते, टेम्पल खिचडी. ओला नारळ त्याच्यामध्ये असतो, कढीपत्ता असतो. तर आता ती जी फोडणी आहे ती वेगळी आहे, ते मी तुम्हाला दाखवते. हे तांदूळ अगदी थोडेसेच परतून घ्यायचे असतात, कारण मी अर्धा तास झाला आधी भिजत टाकले होते, त्यामुळे काय झालं की हे तसे 20% हे छानपैकी म्हणजे आत्ता ह्याच्यातच कुक झाले. हे त्यांचं भिजवलेलं पाणी मी यात टाकते आहे आणि थोडंसं पाणी मला वाटतं की लागेल म्हणून मी यामध्ये टाकते आहे. बस. आणि आता याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. खिचडीच्या अंदाजाने मी मीठ टाकलेलं आहे. आता आपण या कुकरला दुसऱ्या गॅसवर आपण शिफ्ट करून घेऊ. हा कुकर आता मोठा कुकर मी याच्यावर ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सगळ्या आपल्या भाज्या बिज्या घालून घेणार आहोत आणि खिचडीसाठी खिचडी खाली मी आता गॅसवर. आता हा कुकर झाला चांगला की मग आपण त्यामध्ये परत तूप घालणार आहोत. वेगळ्या पद्धतीची ही खिचडी असते आणि ही खायला फार छान लागते. टेम्पल प्रसादम असंच या खिचडीचं नाव आहे. आणि तर ही खिचडी आपण आता बघूया.
फक्त याच्या भाज्या शिजल्या पाहिजेत. या ज्या आत्ता भाज्या मी घेतलेल्या आहेत या मी शिजवून घेणार आहे थोड्याशा, आणि मग नंतर शिजलेल्या भाज्या टाकून पाणी उकळलं की तोपर्यंत आपल्या कुकरची शिट्टी होते आणि मग ती शिजलेली खिचडी याच्यामध्ये टाकायची. ही खिचडी खूप छान लागते. थोडासा कढीपत्ता मी घेतलेला आहे. आता मात्र या खिचडीत या भाजीसाठी आपल्याला मोहरी टाकायची. थोडीशी उडदाची डाळ मी फोडणीमध्ये घालते. हिंग, गॅस कमी केला आहे, कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत, मी शेंगदाणे पण यात टाकले, हळद, आणि आता या सगळ्या भाज्या आपण घालून घेणार आहोत. अतिशय पौष्टिक ही खिचडी असते आणि खरोखरच या म्हणजे त्याच्या चवीला तोड नाही, खूप छान ही लागते. थोडंसं याला परतून घेऊया, कारण या खिचडी ही कांदा लसूण विरहित खिचडी असते, याच्यामध्ये काहीच नसतं. आणि मग ते चांगलं होण्यासाठी आता यामध्ये मी थोडंसं तिखट टाकते, बस एवढं तिखट पुरे झालं. आता आपण काय करणार आहोत, थोडं ही सांबार पावडर तर नंतरच टाकायची असते. आता यामध्ये मी पाणी टाकते थोडंसं. गॅस मोठा करूया. खिचडी सगळ्यात शेवटी घोटली जाते, तर ते जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण करायचं. पण तिचा जो मेन उद्देश जो आहे की सगळ्या भाज्यांसकट ही पौष्टिक खिचडी तुमच्या पोटात जाते. लोक रांगा लावून हा प्रसाद घेत असतात.
तर आता आपला कुकर बसला आणि या भाज्या शिजल्या की पुढचं मी तुम्हाला दाखवते. आपल्या भाज्या आता छान शिजलेल्या आहेत आणि आपली ही खिचडी पण शिजून तयार आहे, मऊसूत आणि मोकळी. आता काय करतात, या भाज्यांमध्येच ही खिचडी घातली जाते. मी ही सगळी खिचडी काढून घेते आणि मग याच्यात टाकते. ही खिचडी अशी छान मिसळली जाते. आपण खिचडीतही मीठ टाकलंय, भाज्यांमध्येही आपण भाज्या जेव्हा केल्या होत्या, फोडणीला घातल्या होत्या, त्यावेळेस आपण भाज्यांमध्येही मीठ टाकलं होतं. यामध्ये आता थोडंसं पाणी मी घालते. ही खिचडी मऊ असते खूप. आणि आता याच्यात आपल्याला सांबार पावडर घालायची आहे. 1 चमचा सांबार पावडर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. थोडंसं फक्त 1.5 चमचा मी घातला, माझा हा चमचा छोटा आहे, म्हणजे तुमच्या चमच्यानी 1 चमचा ते होईल. अतिशय पौष्टिक आणि खूप चविष्ट असते, म्हणजे खूपच छान लागते. हे मी मंदिरात जाऊन खाल्लेली आहे खिचडी. द्रोणामध्ये केळीच्या पानाचे द्रोण करतात आणि त्याच्यात ही खिचडी देतात. त्यांची खिचडी अगदी एकजीव करतात ते घोटून. आता थोडं अजून पाणी वाढवलं आहे आणि यामध्ये चिंच गूळ टाकतात. चिंचेचा कोळ चिंचेला हे करून तो कोळ टाकतात, पण माझ्याकडे चिंचगुळाची चटणी तयार असल्यामुळे मी ही 1 चमचा चटणी यामध्ये टाकते. खिचडी चांगली हलवून घ्यायची आता आणि आपली खिचडी तयार आहे. आता आपण याचं प्लेटिंग करूया.
पावसाळ्याच्या दिवसात ही गरम गरम कदंबा प्रसादम खायला खूप छान लागते. या खिचडीचा नैवेद्य देवाला दाखवला जातो मंदिरात आणि ही शिजली की याचा सुगंध आत्ताही साऱ्या घरभरच पसरला आहे. तशी ती छानपैकी सगळीकडे मंदिरामध्ये त्याचा प्रसाद पसरला जातो आणि लोक केवळ त्या वासाने आरतीच्या आधी येतात, तयार होतात. मी हा गॅस बंद केलेला आहे आता आणि आता आपण या खिचडीचं प्लेटिंग करणार आहोत. या खिचडीमध्ये खोबरं घातलं जातं. माझ्याकडे ओला नारळ मी खवून ठेवला होता, तो आता मी या खिचडीवर घालणार आहे. आधी मी थोडी कोथिंबीर घालते याच्यावर आणि ओला नारळ. यावर भरपूर ओला नारळ घातला जातो. आता ही आपली साऊथ इंडियन टेम्पल खिचडी तयार झालेली आहे. पावसाळी हवेमध्ये ही टेम्पल खिचडी खायला खूप छान लागते आणि अतिशय पौष्टिक ही खिचडी असते. तुम्हाला माझी जर ही रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. याआधी पण मी ही रेसिपी टाकली होती, पण ती करप्ट झाली, त्यामुळे मराठी व्ह्युअर्ससाठी माझ्या मी ही रेसिपी मुद्दाम टाकलेली आहे. कारण पावसाळ्याच्या दिवसात काय करायचं, आणि हे जरुरी नाही आहे की सगळ्यात भाज्या तुम्ही टाकल्या पाहिजे, ज्या आहेत त्या टाका. पण यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि सुरण ह्या भाज्या जरुरी आहेत, त्या टाकतातच. त्या देवाला तो नैवेद्य दाखवतात, कारण शेवग्याच्या शेंगाही येतात, त्या फार पौष्टिक असतात आणि सुरण अतिशय पौष्टिक असतात, ती औषधी भाजी असते, त्याचा नैवेद्य ते देवाला दाखवतात. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल.